विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व चाहते असतील, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून मला तुम्ही निवडून देता, साताऱ्याचा सितारा तर होईलच, पण ज्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतापसिंह हायस्कूलमध्ये जिथं शिकले आणि सात नोव्हेंबरला विद्यार्थी दिन साजरा करतं शासन, तर त्या जागी राष्ट्रीय स्मारक मला करायचं आहे. प्रतापसिंह हायस्कूल राजवाडा हे मी राष्ट्रीय स्मारक घोषित करणार. आज ही ग्वाही देतो आणि नगरपालिकेमध्ये मी शपथ घेतो, जर तुम्ही मला नगराध्यक्ष करता तर राजवाडा येथे असलेलं प्रतापसिंह हायस्कूल हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित करून ती जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं मी राष्ट्रीय स्मारक उभारणार. ही माझी पहिली या ठिकाणी शपथ आहे. दुसरी गोष्ट, साताऱ्याला खरोखर सितारा करून दाखवणार मी. मी इतक्या निवडणुका लढलो तुमच्या ताकदीवरतीच आणि साताऱ्याचं खऱ्या अर्थानं नाव मी रोशन केलं होतं. हा सातारा आता तरी माझ्या हातात द्या, तुमच्यासाठी लढतोय मी, यात माझा स्वार्थ काय तुम्ही मला सांगा. नाहीतर मी एवढं पुण्यामध्ये राहत असतो, पण माझं साताऱ्यातलं सातारकर म्हणून मी नाव माझं कधीही घालवलेलं नाहीये. माझा आधार इथला आहे, माझं वोटिंग इथलं आहे आणि मी सातारकर आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि साताऱ्याचा खरा सितारा मी आहे. आता मला साताऱ्याला सितारा करायचा आहे. तुमच्या मतांशिवाय हे होणार नाही. तुम्ही जागरूकतेने हे ऐकून घ्या. बाकी असलेल्या आमिषांना कुठल्याही बळी पडू नका.